मी आज बनवणार आहे शेवाळ्याची खीर. त्यासाठी मी हे दुधाचं पाकीट, मनुके, वेलची दोन, काजू, बदाम आणि हे चारोळे घेतलेले आहेत आणि हे बारीक शेवाळे. मी आता गॅसवर पातेलं ठेवले, त्यात मी आता दूध गरम करून घेते. आता हे मंद आचेवर दूध छान उकळून घ्या. हे बघा, दूध उकळून घेतलं मी. दोन चमचे तूप टाकून घ्या. ड्रायफ्रूट कुटून घेते. हे बघा, मी काजू आणि बदाम बारीक कुटून घेतलेत. तूप आता गरम झालं आहे. मी हे ड्रायफ्रूट टाकून परतून घेते. लाल होईपर्यंत परतून घ्या. हे बघा, तुम्ही बघू शकतात मनुके फुलून मोठे झाले आहेत. छान खरपूस वास पण यायला लागला आहे. यात आता दूध ओतून घेऊ. तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्या, तुम्हाला कितपत गोड पाहिजे. आता याला छान उकळी येऊ द्या. हे बघा, दुधाला उकळी फुटलेली आहे. तर यात हे शेवाळे टाकून घ्या, छान हलवून घ्या. हे दोन मिनटात शेवाळे शिजतील. खीर तयार आहे. तुम्हाला आवडली तर नक्की like and share and subscribe करा. Thank you.